नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे EXAM MAHITI आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, इथे तुमच्यासाठी एक महत्त्वाची सरळ सेवेची एक भरती घेऊन आलेलो आहे, जे की बँकेमध्ये आहे. बँकेमध्ये इथे क्लरिकल पदासाठी जवळपास सहाशे प्लस जागा ज्या आहेत तर त्या जाहिरात आलेल्या आहेत त्या पदा त्या पदांसाठी. तर मित्रांनो, ही जी बँक आहे पाहू शकता तुम्ही, the Ahmednagar district central cooperative bank limited, Ahmednagar, मुख्य कार्यालय स्टेशन रोड, अहमदनगर. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेले आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी इथे कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही असाल तरीही इथे फॉर्म भरू शकता. जाहिरात पाहू शकता, एकूण जागा किती आहेत, फी किती आहे आणि त्याच्यानंतर वेतन किती आहे हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याच्या पहिले तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्याच्या पहिले इथे पाहून घेऊ शकता मित्रो, जी बँक आहे तर त्याच्याबद्दल महत्त्वाची अपडेट इथे देण्यात आलेली आहे. आणि ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात लोकमत पेपरला आलेली आहे तेरा तारखेला. तर इथे बेसिक बेसिक माहिती दिलेली आहे, एकूण जवळपास किती बँकेचं उत्पन्न आहे, त्याच्यानंतर बँकेच्या शाखा किती आहेत, दोनशे सत्त्याऐंशी शाखा आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास अकरा तालुके अकरा सॉरी चौदा तालुक्यामध्ये जे आहे तर ही विकास अधिकारी कार्यालय आहेत या बँकेचे. त्याच्यानंतर भरावयाची पदं पाहू शकता तुम्ही इथे कुठल्या पदासाठी किती, कुठल्या श्रेणीसाठी किती पदं आहेत ते. त्यांची जी साईट आहे तर W W W dot A D C C bank dot Nagar sorry W W W dot A D C C bank Nagar dot O R G. तसेच नोकर भरती अधिकृत वेबसाईट त्यांची जी आहे तर याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे त्या लिंकवर जाऊन पण तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, इथे पाहू शकता जनरल मॅनेजर संगणक, मॅनेजर संगणक, डेप्युटी मॅनेजर इन्चार्ज प्रथम श्रेणी संगणक, त्याच्यानंतर क्लेरिकल क्लेरिकलच्या पाहू शकता तुम्ही इथे सहाशे सत्त्याऐंशी जे आहे तर त्या जाहिरात या सहाशे सत्त्याऐंशी पदासाठी आलेली आहे. जवळपास इथे खूप मोठी संधी आहे मित्रांनो, एकच पेपर आहे, परीक्षाचा जो काय असेल तर तो पॅटर्न पण तिथे दिलेला असेल. आणि वाहन चालक, सबऑर्डि सबऑर्डिनेट ए आणि सुरक्षा रक्षक असे मिळून जवळपास सातशे जे आहेत तर ही पदांची जाहिरात इथे आलेली आहे, सातशे पदांची. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही त्यांनी काही अटी व शर्ती दिलेल्या आहेत, तर त्यांच्या ऑफिशियल साईटवर जाऊन तुम्ही त्यांच्या अटी आणि शर्ती पाहू शकता. तर उपरोक्त पदासाठी जागता जागा, शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परि परिविधाक्षीण कालावधी, वेतन, निवड निवड पद्धत, अटी व शर्ती, ऑनलाईन परीक्षेचे अभ्यासक्रम, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व शुल्क, अधिकृतची जी काही विस्तारित जाहिरात आहे तर ती बँकेच्या वेबसाईटवर आहे, तिथून तुम्ही जाऊन ही डाउ ही वेबसाईट डाउनलोड करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तिथून ती पी डी एफ आहे तर त्या पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्ही पाहू शकता की जी जाहिरात आहे तर ती सविस्तर जाहिरात दिलेली आहे. ही मित्रांनो एक लोकमत पेपरला आलेली आहे, त्याच्यामुळे इथे थोडक्यात माहिती दिलेली आहे की जाहिरात आलेली आहे आणि कशा पद्धतीने तिचं जे आहे तर ते फॉर्म भरण्याची पद्धत आहे. सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तेरा तारखेपासून फॉर्म सुरू झालेले आहेत दहा वाजता.
तर मित्रांनो, काय जर अडचण आली असेल तर या नंबरवर कॉल करू शकता. खाली दिलेला त्यांनी मोबाईल नंबर आहे त्यांच्यावर किंवा त्यांना सपोर्ट डेस्क म्हणून दिलेला आहे सो सपोर्ट ईमेल, त्याच्यावरही तुम्ही ईमेल करू शकता काही जर अडचण आली तर. मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट होती. माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा, जेणेकरून ज्यांना गरज आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद.